नमस्कार शिवणिव मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान यवतमाळमधून राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली आहे या ठिकाणाहून एकनाथ शिंदे हे राजश्री पाटील यांचा अर्ज दाखल करण्यासाठी गेले होते त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंवर काढाडून टीका केली आहे मायुतीच्या उमेदवारांचे फॉर्म भरून आम्ही आलो आहोत राजश्री पाटील यांनी फॉर्म भरला आहे राजश्री ताई या यवतमाळ वाशिमची लेख म्हणून तुमच्या समोर आल्या आहेत जे वातावरण पाहतोय त्यावरून रेकॉर्ड विजय राजश्री पाटील मिळवतील याची खात्री आहे माहेरच्या मायेने इथे सगळे मतदार लेखीला निवडून देतील यात मला काही शंका वाटत नाही राजश्री पाटील या धडाडीच्या नेते आहेत त्या धडाडीच्या वक्त्या आहेत त्याचप्रमाणे त्या धडाकेबाज कामही करतात त्यांना सगळ्या योजना लक्षात आहेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आणि त्यांनी राजश्री पाटील यांचं कौतुक केलं आहे दरम्यान हिंगोलीमध्ये चांगलं काम चाललं आहे यवतमाळ आणि हिंगोलीत महायुतीचे खासदार निवडून येतील यात शंका नाही भावना गवळी यांनी चांगलं काम केलं आहे आता भावना गवळी यांचं मार्गदर्शन राजश्री पाटील यांना होईल राजकारणात काही गोष्टी कराव्या लागतात मात्र एकनाथ शिंदे कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही हा माझा तुम्हाला शब्द आहे असे एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे एवढंच नाही तर दिलेला शब्द हा एकनाथ शिंदे आहे काम होणार नाही यवतमाळ वाशिमच्या भगव्याला साथ दिली आहे आज आपण पाहतोय की बाळासाहेबांच्या विचारांनी जी भाजपशी युती केली त्याचा आपण आदर केला आहे मागची निवडणूक आपण युवती म्हणून लढलो एकीकडे बाळासाहेबांचा फोटो एकीकडे नरेंद्र मोदींचा फोटो लावून आपण जिंकलो आहोत युती म्हणून दोन हजार निवडणूक आपण लढवली होती लोकांनी कौलही आपल्याला दिला त्यावेळी जो कौल लोकांनी दिला होता तो धुडकावला बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की ज्यांच्याशी कधी संघ करायचा नाही अशा निर्णय घेण्यात आला लग्न एका बरोबर आणि त्याचवेळी एकनाथ शिंदे मधला बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक जागृत झाला आणि आम्ही उठाव केला सामान्य लोकांच्या मतांचं सरकार आलं युवतीचं सरकार येण्यापूर्वी सगळं बंद होतं ठप्प होतं सुरू असलेले प्रकल्प बंद पाडले जात होते जलयुक्त शिवार योजना बंद केली बंद केली होती देवेंद्र फडणवीस यांच्या आक्सापोटी ही योजना बंद केली होती सण उत्सव या सगळ्यांवर बंदी होती आमच्या सरकारने सगळी बंदी उठवली तसेच ठप्प झालेले प्रकल्पही सुरू केले असे देखील एकनाथ शिंदेनी यांनी म्हटलं आहे दरम्यान आम्ही जो निर्णय घेतला तो चुकीचा असता तर मोठ्याने घेण्याचं धाडस कोणी केलं नसतं असं यावेळी एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा